आज विशेष म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे. विशेष म्हणजे मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये 20 जागा ह्या भाजपाला मिळणार आहेत, म्हणजे भाजपाचे 20 मंत्री या ठिकाणी होणार आहेत. एकनाथ शिंदे यांना जवळपास 12 मंत्रीपद मिळाले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी NCP जे अजित पवार यांचा गट आहे त्यांना 10 मंत्रीपद मिळाले आहेत. शिंदे गटाबद्दल सांगायला झालं तर जवळपास शिंदे गटामध्ये 12 मंत्रीपद या ठिकाणी देण्यात जरी आले असतील तरी त्याच्यामध्ये 7 नवीन चेहरे म्हणजे नवीन चेहऱ्यांना या ठिकाणी मंत्रीपद देण्यात आलं आहे. तर त्यापेक्षा 5 मंत्रीपद हे जे आहेत जुन्या चेहऱ्यांनाच देण्यात आलं आहे. आपण पाहतोय की ज्या पद्धतीने शिवसेनेमधूनच काही नाराजगी होती, ज्या पद्धतीने गुलाबराव पाटील झालं, दीपक केसरकर झालं, संजय राठोड आहेत, अब्दुल सत्तार आहेत, यांना शिवसेनेच्याच पक्षामधून मंत्रीपद देऊ नका असं सांगण्यात आलं होतं, तरी देखील त्यांना या ठिकाणी मंत्रीपद देण्यात आलं आहे. त्यामुळे बहुतेक शिवसेनेमधील ही नाराजगी कुठेतरी संपली का काय हे चित्र या ठिकाणी दिसत आहे. कारण संजय राठोडसह अन्य मंत्री ज्यांचे नाव आता घेतले होते ते मंत्री फक्त आश्वासन देतात पण काम करत नाही असं या ठिकाणी सांगण्यात येत होतं. पण तरी देखील आता सध्या शिंदे गटातील 12 आमदारांना हे मंत्रीपद घोषित झाले आहेत. आज जवळपास 4 वाजता नागपूरच्या राजभवनात या ठिकाणी शपथविधी संपन्न होणार आहे, कारण उद्याच अधिवेशन आहे, त्यामुळे आज मंत्रिमंडळाचा विस्तार होणं अतिशय गरजेचं होतं. आज सकाळी 4 वाजल्यापासून चंद्रशेखर बावनकुळे हे आता सगळ्यांना फोन करतायत. जवळपास आतापर्यंत तरी मंत्रिपद डिक्लेअर होत आहेत, एकानंतर एक डिक्लेअर होत आहेत, पण हे सगळे मंत्रिपद जवळपास म्हणजे 20 भाजपा, 12 शिंदे गट आणि 10 अजित पवार गट असे 42 मंत्रिपद या ठिकाणी देण्यात येणार आहेत. आणि मंत्रिपदाचा हा विस्तार जो आहे तो आज होणार आहे. आज शपथविधी होणार आहे आणि उद्या या ठिकाणी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. पण कुणाला मंत्रिपद देणार यामध्ये काही नावं अद्यापही सस्पेन्स आहेत, शेवटपर्यंत काही नावं समोर येत नाहीत. याच्यामध्ये विशेष म्हणजे अकोला पूर्वचे आमदार रणधीर सावरकर यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळात स्थान मिळालं आहे. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांना देखील मंत्रिमंडळात स्थान मिळालं आहे. भरत गोगावलेने देखील शिंदे गटाबद्दल माहिती दिली आहे. तर त्या पद्धतीने आपण पाहायला गेलं की अजित पवारांची या ठिकाणी नाराजगी दिसते, कारण अजित पवारांनी ज्या पद्धतीने स्ट्राईक रेटनुसार मंत्रिपद मिळावे या मागणीसाठी त्यांनी दिल्ली वारी केली होती, पण या ठिकाणी स्ट्राईक रेटनुसार नाही तर शिंदे गटाला 12 आणि अजित पवार गटाला 10 अशा पद्धतीचं मंत्रिमंडळ मध्ये स्थान मिळालं आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी जवळपास अजित पवारांना जास्त मंत्रिमंडळ मिळावे अशी इच्छा होती, पण याच्यामध्ये बघायला गेलं तर अजित पवारांसह 10 मंत्रिमंडळ या ठिकाणी घोषित झाले, म्हणजे अजित पवार व्यतिरिक्त 9 मंत्रिमंडळ जे आहे ते NCP ला देण्यात आले आहेत. आपण आज दिवसभराचा आढावा आणि मंत्रिपदाचा जे शपथविधी आहे ते तोपर्यंत सगळ्या घडामोडी देशोन्नतीच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो.